हॅलो स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीची नुकतीच शिष्यवृत्ती परीक्षा झालेली आहे, त्यामधील आपण पेपर क्रमांक दोनची ॲन्सर की पाहणार आहोत, म्हणजेच इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ती उत्तरसूची झाल्यानंतर तुम्ही मला व्हिडिओला लाईक आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मग आपण काय आहे उत्तरसूची पाहूया. सेट घेतलेला आहे मी पेपरचा बी. बघा, section first English, question number first, choose the correct ordinal number for December twelfth, option three. त्यानंतर क्वेश्चन नंबर टूचा आन्सर आहे cube. Look at the chart and find the correct option. लेगसाठी त्याच्याशी रिलेटेड वर्ड आहे option number four toes. Question फोरचा आन्सर आहे बर्थडे विश करायचं आहे happy birthday. Question number five, solve the riddle, त्याचा आन्सर आहे option first microwave. Question number six, त्याचं करेक्ट वर्ड आहे ऑप्शन नंबर टू डायनासोर हे वर्ड येथे त्या ठिकाणी येणार आहे. क्वेश्चन नंबर सेवन, त्याचं इनकरेक्ट ऑप्शन आहे तो म्हणजे option number three. Question number एटचा या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क येईल ऑप्शन नंबर फोर. नाईनचा आन्सर आहे रेग्युलरली. क्वेश्चन नंबर टेनचा आन्सर आहे vegetables and fruits. Select the motto for the advertisement, health is wealth, option first. ट्वेल्वचा answer आहे ऑप्शन फोर. क्वेश्चन थर्टीचा आन्सर येतं option two, flock of geese किंवा गॅगल ऑफ गीजसुद्धा म्हटलं जातं. Pick out the missing colours of rainbow, option number first indigo. Fifteen क्वेश्चनचा आहे option number two answer. Fill in the blanks, यामध्ये करेक्ट आर्टिकल येणार आहे a. Observe the diagram carefully and find the answer, त्याचं करेक्ट आन्सर असेल option two upward. Question number eighteen परमिशनसाठी option number three. Question number nineteen to twenty one, what is the must for student? A dictionary, option four. Find the opposite word of easy, difficult. One can begin with dash dash dictionaries, simple and attractive. Twenty टूचं correct answer आहे ते म्हणजे option number two. Fill in the blanks, Joseph has a brand new bicycle. Select the rhyming word for the correct action word. Action word आहे डिग, डिगसाठी येईल fig. Fill in the blank, oh no, option number two. अशा पद्धतीने इंग्लिशची आन्सर की पाहिली आपण. आता पाहूया बुद्धिमत्ता चाचणी. क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्सचा आन्सर आहे option number four. Question number twenty सेवनचा answer आहे option number first sixty one. Twenty एटचा answer असेल ऑप्शन थर्ड.
ट्वेंटी नाईनचा आन्सर आहे ऑप्शन थ्री. ट्वेंटी थर्टीचा आहे थर्टीचा आहे फोर. थर्टी वनचा आहे फोर. थर्टी टूचा आहे ऑप्शन टू. थर्टी थ्रीचा आन्सर आहे वन. थर्टी फोरचा आहे टू. थर्टी फाईव्हचा आहे थ्री. त्यानंतर थर्टी सिक्सचा आहे फोर. थर्टी सेवनचा आहे two. Thirty eight three twenty one. Thirty नाईनचा आहे वन. फोर्टीचा आहे थ्री. त्यानंतर फोर्टी वनचा आहे फोर. याचा आन्सर आहे forty two option two. Forty थ्रीचा आहे ऑप्शन थ्री. फोर्टी फोरचा आहे ऑप्शन टू. फोर्टी फायचा आहे ऑप्शन नंबर फोर. फोर्टी सिक्सचा आहे ऑप्शन नंबर टू. त्यानंतर फोर्टी सेवनचं three. Forty eight four. Forty nine four. फिफ्टीचा आहे टू. फिफ्टी वनचं three. Fifty two one. Fifty three fifty थ्रीचा आहे फोर. फिफ्टी फोरचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन टू. फिफ्टी फायचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन फर्स्ट. फिफ्टी सिक्सचं ॲन्सर आहे ऑप्शन थ्री अँड फिफ्टी सेवनचं ऑप्शन आहे थ्री. फिफ्टी एटचा ॲन्सर आहे two. Fifty nine one. Fif sixty one आणि सिक्स्टी वनचा आहे ऑप्शन नंबर थ्री. सिक्स्टी टूचा आहे option first. Sixty three option four. Sixty फोरचा answer आहे ऑप्शन थ्री. सिक्स्टी फायचा ॲन्सर आहे ऑप्शन फर्स्ट. सिक्स्टी सिक्सचा ॲन्सर आहे फोर. याचा आहे ऑप्शन नंबर टू. सिक्स्टी एटचा ॲन्सर आहे टू. सिक्स्टी नाईनचा आहे सिक्स्टी सिक्स. सेवन्टीचा ॲन्सर आहे करेक्ट ते म्हणजे ऑप्शन फोर आणि सेवन्टी वनचा आहे ऑप्शन थ्री.
सेवन्टी टूचा ॲन्सर आहे ऑप्शन टू. सेवन्टी थ्रीचा आहे fifty four three option. Seventy फोरचा आहे ते म्हणजे फो ऑप्शन फोर आणि सेवन्टी फायचा आहे ॲन्सर करेक्ट ते म्हणजे टू. तर अशा पद्धतीनं आपण पेपर दोनची ॲन्सर की अगदी अचूक पाहिलेली आहे. तर ही संभाव्य उत्तरसूची आहे. तुम्हाला किती मार्क पडले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आपण पेपर एकची ॲन्सर की घेऊन.